New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजीमध्ये सध्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यासाठी जल्लद तयारी सुरू आहे. अनेक राजकीय नेते आणि इथं संपूर्ण वस्त्रनगरीचे सगळे नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. तसेच ज्यांच्या योजनेतून ज्यांच्या योजनेतून अ, ही शोभायात्रा काढली जाते किंवा हे अ, राम मंदिराची प्रतिकृती उभारली जाते, त्या फाउंडेशनचे अध्यक्ष संजयजी तेलनाडे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नक्की काय उत्साह आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने नागरिकांना शुभेच्छा देणार आहात?
आज पहिल्यांदा जय श्रीराम. व एक साडेपाचशे वर्षापूर्वीचं जे प्रत्येकाचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आज सत्यात उतरून घेऊन आज पूर्णत्वास आलेलं आहे. आणि अयोध्येमध्ये आज ते राम मंदिराची आज रामांची प्रतिष्ठापना जी केलेली आहे त्याबद्दल पूर्ण भारत देशामध्ये एक आनंदोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केलेला जात. आणि मी पण भारत देशवासियांना व आपल्या इचलकरंजीतील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो की आनंदमय वातावरणामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण करून व्यवस्थितरित्या सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडून देईल आणि प्रत्येकाचं चांगलं होऊन देईल आणि मंगलमय वातावरण असंच राहून देईल हे ईश्वरचरणी.
तर कोल्हापूर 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 जिल्ह्यामध्ये एकमेव असं इचलकरंजी शहर आहे की जिथं आता अयोध्या मंदिराची प्रतिकृती उभारली जाते आणि त्याला नागरिकांचा इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. कसं वाटतं तुम्हाला?
एक आज जर वातावरण बघायला गेलं तर इतकं आनंदमय वातावरण आजपर्यंत मला कधीही बघायला मिळालेलं नव्हतं. आज पूर्ण जिल्ह्यामध्ये हा एकमेव मंदिर आज आपलं झालेलं आहे. आज आम्हाला या मंदिर झाल्यानंतर रोज लोक जी बघण्यासाठी इथं येतात की मंदिर कधी पूर्ण होतं आहे काल रात्रीपर्यंत. जर आज वातावरण बघायला गेलं तर कमीत कमी एक दोन तीन लाख लोक आज भाविक म्हणून इथं येऊन प्रत्येकजण दर्शन घेऊन जातील असा अंदाज आम्ही वर्तवला जातो. आणि
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. Cameraman Sam Harshada Kamat, New Express News twenty four, Ichalkaranji.